जेवढं पोटाला लागतं तेवढंच अन्नग्रहण त्या ठिकाणी व्हावं आणि ते फेकल्या जाणार नाही, उत्सव राहणार नाही, त्यासाठी काळजी घ्यावी.
नाही खात दोन दात बाई अभिनय. हात तर प्रीती आहे, त्याच हाताने खाते. हात धुवून दे, ये मी हात धुवून देते.
चाल बिलकुल मेरा अंडा टूटी.
धू चांगले.
पाण्याची व्यवस्था ज्या ठिकाणी केलेली आहे त्या ठिकाणी एक निळ्या कलरचा ड्रम आहे, त्या ठिकाणी सुद्धा प्लेटा टाकू नये, त्यामध्ये प्लेटा टाकू नये, कारण ते गैरसोयीचं आहे.
नाही लावून राहिली, आता आवाज नाही आवाज नाही येत ग. इकडे बसून आहे आम्ही, ते दिसत नाही.
आणि ज्या ठिकाणी प्लेट्स टाकण्यासाठी, नुसत्या प्लेट्स टाकण्यासाठी स्टीलचे ड्रम ठेवलेले आहेत, त्या स्टीलच्या ड्रममध्येच प्लेट्स ठेवाव्यात किंवा टाकाव्यात.
हॅलो. नाही दोन आहे ते. कुठं? नाही, ते नाही आहे, त्याच्यातला नाही आहे. नाही, त्याच्यातला नाही.
तुला
काय म्हणताय?
जय गजानन, गुरु गजानन,
हॅलो.
जय माऊली.
जेव्हा तसं जेवण ना तुला.
सर्व भाविक भक्तांना विनंती की प्लेट जे आहे घेतल्यानंतर, महाप्रसाद झाल्यानंतर, ग्रहण केल्यानंतर आपण त्यामध्ये उत्साह राहणार नाही याची काळजी घ्यावी.
पाला खाल्ला भरपूर, लई आवडला होता.
पोलीस पोलीस विचार करत तुम्ही तीन चार सेल्फी घेऊन राहिली. लोकांना पोलीस युनिफॉर्म दिसला का लोक असं
ज्या सर्व देणगीदात्यांनी आम्हाला भरभरून साथ दिली, ज्या देणगीदात्यांनी आतापर्यंत हा कार्यक्रम एवढ्या चांगल्या पद्धतीने आम्ही पार
पकडून पकडून नेते.
ए अभिज्ञा, तिकडे जाऊ नये कुठे.
पाडू शकत आहोत, त्या सर्व देणगीदात्यांचं या ठिकाणी या अशोकनगरवासियांच्या वतीनं खूप खूप धन्यवाद.
ये ये.
पुढे सुद्धा तुमची अशीच आम्हाला साथ लाभावी आणि भविष्यात सुद्धा तुमच्या कृपेनं आणि सगळ्यांच्या आशीर्वादानं हा कार्यक्रम पुन्हा या ठिकाणी माऊलीच्या या प्रांगणामध्ये आणखी चांगल्या पद्धतीने आम्हाला करता यावा यासाठी सुद्धा आम्ही अपेक्षा करतो. भविष्यात सुद्धा आपण या ठिकाणी आम्हाला चांगली मदत कराल ही अपेक्षा सुद्धा बाळगतो. सर्व देणगीदात्यांचे खूप खूप मनापासून आभार.
ए इकडे बाय, इकडे बाय. ए गोदू, येतच नाही ग चांगलं.
या ठिकाणी ज्यांना देणगी द्यायची आहे त्यांचे सुद्धा त्यासाठी सुद्धा या ठिकाणी मंदिराच्या डाव्या बाजूला काउंटर लागलेला आहे.
कॅमेराचं काय बी जमलं का, येतच नाही. काय झालं?
देणगीदात्यांनी त्या ठिकाणी रजिस्टर पावती घ्यावी आणि त्या ठिकाणी देणगी जमा करावी.
पाहा ना कसा निघाला. येतच नाही का म्हणता, इथं धूर केला की काय? नाही तर क्लिप. ए अभिज्ञा.
बाय आपल्या.
बाई अभिज्ञा ये.
हळू खाणं अटकलं का?
काय म्हणता बोला. जेवला?
जेवण झालं.
पाणी गिनी?
नाही माझी आता आज दिसते घराकडे जाते ते तू दिसली मला म्हणून बोलायला आली.
का का नाही आले?
आले ना ते आता माणसामध्ये आता जेवत नाही बाई, लेट जेवत.
पोरं गिरं काही दिसलीच नाही बरेच दिवसाची.
पोरं आले असं असं तिकडे माणसामध्ये.
या ना का येता का?
नाही नाही, आपल्या घरी जातो. येईन एखाद्या वेळेस.
स्वागतम स्वागतम सुस्वागतम.
जाऊ कोण का तुझी ही मोठी?
तेच नाही
नाही, मी हिला पाहिलंच नाही ना.
जय माऊली. या ठिकाणी
हा हा.
ही मोठी आहे ना?
महाप्रसाद घेत असताना
हे असं करायचं काय?
तू वर राहते का मग?
जे आपण महाप्रसाद घेत आहोत त्या काउंटरमध्ये पुरुषांचे जे काउंटर आहे, दोन काउंटर आहे मंदिराच्या उजव्या बाजूला आणि स्त्रियांसाठी व्यवस्था केलेली आहे
खाली सासूवर राहते वाटते मग. नाही ते भेटते कधी त्याच्यासोबत बोलतो मी. मागं खूप दिवस झाले, एक वर्ष झाले भेटल्या होत्या.
का नाही आणि
मंदिराच्या डाव्या बाजूला.
ते कसं प्रत्येकाच्या घरी जायचे, तेवढं काही लावून नाही
त्या ठिकाणी पुरुषांच्या काउंटरकडे आणि स्त्रियांनी
इथं
घ्यायचं, पण आपण बी नाही का
ठिकाणी
खाली बस ना बाळ,
जास्त काही हे नाही करायचं,
त्या ठिकाणी त्यांचे काउंटर आहे, त्या
मी उभी राहते
आहे का नाही बरोबर?
ठिकाणी महाप्रसाद घ्यावा.
इथं. बस बड.
म्हणजे सर्वांनाच चुकलं नाही, पण एकदम आपल्याला हे चालवता येत नाही ना.
प्लेटमध्ये नुसते अन्न राहू नये यासाठी आपण काळजी घेतात आहात.
नाही आहे का नाही? <laughs> आई की नाही आली कसं?
आणखी पुन्हा काळजी घ्यावी. प्लेट यामध्ये पुन्हा
नाही, आई येत नाही.
बाबा येते.
या ठिकाणी
आता लग्न झालं भावाचं.
हा.
वापरण्यासाठी येणार आहे, त्या ठिकाणी सुद्धा मग त्या प्लेट जे आहे इतरत्र सुद्धा
ते प्लेट नेलं आता येणंच होत नाही ना घरी सोडते तिथे.
ए बाई, त्याला चार्जिंग लावायला त्यातलं चार्जिंग नाही, नको कर ठेवू.
फेकू नये आणि अन्न हे वाया जाणार नाही. बरंचसं अन्न हे मात्र या ठिकाणी वाया जात असताना दिसत
तिच्या घरचा पाहुणा तर लयच साधा आहे.
भंडारा चालू आहे, भंडारा
आहे. ते अन्न वाया जाणार नाही याची काळजी
गजानन महाराज
ते हे राहत होते ना भाड्यानं,
घेणे, दक्षता घ्या.
मंदिरात.
ते येत होते तिच्या घरचे, ते खूपच साधे आहे. हे तर
हो ते नाही ते शेजारी घर नाही का गोपी काकू म्हणून म्हणत नाही. ते शेजारी असेच
<laughs> ती होती तिचे काम खूप साधं होतं.
जय मल्हार.
<laughs> आता तरी थोडीशी झाली असेल व्यवस्थित समजत असेल तिला.
जसं जसं वय गेलं
कठीण आहे मग, तुम्हाला माहितच आहे, काही सांगायची गरज लागत नाही.
हा, सांगायचं कामच नाही.
कठीण आहे मग.
सगळंच माहिती आहे तुझ्या घरचे, सासू सासरे सासरा. तुझ्या घरचा नवरा पण छान आहे ग, साधा, पण त्याचा स्वभाव खूप साधा आहे. हिच्या घरचा तरी थोडस स्ट्रिक आहे आणि हे आहे कडक आहे. सासू भेटते कधी बोलते, आपण बोलायचं होले हो लावायचं.
मग तेच कहाणी.
हा, काय प्रत्येकाच आहे, माझ्याही घरी आहे.
तुमचं पण स्वागत आहे उल्हासनगर महानगरपालिकेवाले दादा.
सून किती चांगली असली तरी तसंच असते.
हा,
माझ्या घराजवळचं
असते सगळ्यांकडे, पण असं नाही.
स्वभाव नाही सुधारला.
जाऊ दे, सोडून द्यायचं बाई, जेवढं एकदम आपणही मनाला लावून घ्यायचं.
हे मंदिर आणि हे माझं घर.
काय करतो आता तर.
दिवस नाही करावं आपलं खराब होतं मूड, मग काय अर्थ आहे?
हो, ते आहे तुझं बरोबर.
दिवस नाही करावं तोपर्यंत असतेच ते. नाही आपण आपल्या कसं ते
आता बाई असं म्हणतो तू, असंच जर माझ्या मुलाने सांगितलं ना, मी आता आमच्या घरी असं होते म्हणजे सासूबद्दल इथं राहत नाही खेडवायचं आहे, तर मला काय म्हणते, तू तेच केला होतं का काय म्हणते.
पुणे नाहीये, यवतमाळ आहे.
आता आमच्या घरी म्हणते तुझी सुना येईन म्हणते तुला, तू तेच सांगशील का म्हणते त्यांना, माझ्या बरोबर असं झालं होतं, माझ्या बरोबर तसं झालं होतं, माझ्या सासू अशी होती, मग ते तुला अशीच म्हणून म्हणते.
या ठिकाणी बाजूच्या रस्त्यावरती वाहनं व्यवस्थित रांगेतच लावा किंवा मंदिराच्या बॅकसाईडला मागच्या बाजूला ऑफिसच्या आहे त्या ठिकाणी लावा,
लक्ष नाही द्यायचं,
समोरचं पाहा लागतं, मागं गेलो आहे ना.
जेणेकरून हा रस्ता जो आहे रहदारीचा रस्ता आहे आणि कुणालाही आपल्यामुळं अडचण होणार नाही
हा, फक्त मला काय म्हणते, तुला काय पाहिजे ते करायचं म्हणते, तर त्यात ते कधीही नाही करायचं.
पाणी आणून देऊ?
याची सुद्धा माऊली
बरोबर.
भक्तांनी काळजी घ्यावी. गजानन महाराज मंदिराच्या मागे एक बजरंगबलीचं मंदिर आहे. त्या बजरंगबलीच्या मंदिराच्या खुल्या मैदानामध्ये आपण वाहनं ठेवू शकता. या ठिकाणी रहदारीचा रस्ता असल्यामुळं, या ठिकाणी वाहतुकीचा रस्ता असल्यामुळं कुणालाही अडचण होणार नाही याची सुद्धा माऊली भक्तांनी काळजी घ्यावी.
डबेला नाही डबेला आला का होते.
माझ्या घराची बॅक साईड दिसते फक्त.
आमची महिना ते ते का बदलून दाखवू बाबू त्याच्याकडे जायचं आज नाही.
काही करून ठेवते. चार्जिंग नाही त्याला.
जिथं गेलं तिथं बरं नाही.
महाप्रसाद महाप्रसाद महाप्रसाद.
भरपूर गर्दी झाली हो.
आपण महाप्रसाद ग्रहण केल्यानंतर ताटामध्ये राहणार नाही याची काळजी
मला वाटलं आपल्या याच्यात एरिया लोकच नाहीये.
आपल्या एरियात भरपूर नाही, इकडले नाही का एरियातले,
घ्यावी.
मग कुठलं आहे हे?
त्याचबरोबर जे
तिकडले रोडच्या पलीकडले.
हो,
रस्त्याने वाहनं आहे त्या वाहनांची अडचण कुठेतरी या ठिकाणी होणार आहे आणि ती अडचण होऊ नये यासाठी गजानन महाराज मंदिराच्या मागे त्या वाहनाची व्यवस्था एका ओपन स्पेसमध्ये त्या ठिकाणी
लाईक करा रे सर्वांना. कुठं दिसलं माझं घर तुले मोठं?
कोणाचे नातेवाईक
बजरंगबलीचं मंदिर आहे, हनुमानजीचं मंदिर आहे, त्या ठिकाणी आपली वाहनं त्या ठिकाणी लावावी.
हम्म.
कारण या ठिकाणी वाहतुकीचा रस्ता आहे आणि या ठिकाणी सुद्धा आपण बरीचशी वाहनं लावलेली आहे, कुणाला अडचण होणार नाही जाताना. त्या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था ही मात्र सुद्धा आपण चांगल्या पद्धतीने मागे लावू शकता.
हम्म. हा,
त्या ठिकाणी ओपन स्पेस आहे, त्या ठिकाणी आपली गाडी पार्क करू शकता.
महाप्रसाद सुरू आहे. चला या पटकन महाप्रसादाला सर्वांनी. ग्रामसभा आहे, ग्रामसभा.
ताई मोबाईल द्या म्हणजे ताई. हो ते यस करता हे आहे त्याच्यात असं यस साधा
कसा कसा
बदलून टाक जाऊ का बॅलन्स माहित झालं.
महाप्रसाद घेतल्यानंतर
कोण लावता
<laughs> घराजवळ राहता ना.
या आहे त्या मात्र इतरत्र फेकू नये.
बाबूच्या.
स्टीलचे ड्रम साईडला आहे दोन्हीच्या, स्त्रियांच्या काउंटरकडे सुद्धा
बचत गटाची नाही आहे रे.
भाऊ का आहे ना तिकडं?
आहे आणि पुरुषांच्या काउंटरकडे सुद्धा आहे.
मग दुसरं दाखवू का कुठं आहे, शोधा लागते.
आणि त्या स्टीलच्या ड्रममध्येच आपण प्लेटा टाकायच्या आहेत, जेणेकरून स्वयंसेवकांना कोणत्याही पद्धतीची अडचण होणार नाही, आणण्यासाठी उचलण्यासाठी त्रास होणार नाही, याची
भंडारा सुरू आहे ऑलरेडी.
एक फोन झाला
सुद्धा आपण दक्षता घ्यावी.
जेवण केलेलं दिसत नाही का लोक?
सर्व माऊली भक्तांना आणखी एक नम्र विनंती, आपल्या प्लेट्समधनं हे
व्हिडिओ काढतोय.
ते आता दिसले.
बरंचसं वाया जात आहे.
टोपी घालले ब्लॅक.
जेवढं लागतं आपल्याला तेवढं आपण प्लेट्समध्ये घ्यावं, अन्न हे वाया जाणार नाही याची सुद्धा आपण सर्वांनी काळजी घ्यावी.
जेवणात असेल ना भाजी भात चपाती.
इकडं नाही, समोर नाही, इकडं असेल, इकडल्या साईडने ते. त्या फोनवर लागत नाही. तुम्ही कोणत्या लावला त्याच्या याच्यावर? या याच्यावर घरात आहे मोबाईल. मोबाईल हेच सांगत आहे घरात आहे मोबाईल.
नाही, जेवण व्हायचं आहे.
ते बाहेर आहे चार्जिंग वर आहे.
हा, सुरू आहे ना.
ते दुसरं आहे ना ते त्याच्यातला कुठतरी आताच
अर्धा. हा, नाही, ते तुमची दिशा पाहिलीच नाही ना अजून. नाही
दुसरा नंबर मला पाठ नाही ना ते.
डिश का? अच्छा, ते तिकडे.
तुमच्या याच्यात असेल सेव. त्याच्यात पाहिजे. मोबाईल
जेवढं हवं तेवढं तेच अनाउन्समेंट सुरू आहे आमच्या तिथे.
आताच तर ते घेऊन होते बकेट. तेच म्हणून राहिली मी.
जेवढं पाहिजे तेवढंच घ्या म्हणून डिश मध्ये.
बसते घरात.
ना आता जेवायला जाऊ. हा,
सर्व भाविक भक्तांना नम्र विनंती की आपली जी वाहनं आहे ती मात्र मंदिराच्या मागे त्या ठिकाणी आपल्या हनुमान मंदिर किंवा बजरंगबलीचं मंदिर आहे त्या ठिकाणी पार्क कराव्यात, त्या ठिकाणी लावाव्यात, जेणेकरून अडचण होणार नाही वाहतुकीसाठी.
दिसता का तुम्हाला दादा? फोन लावा हो, घरात आहे. इथंच कुठं टोपी घालून दुसरी पांढरी टोपी शोधून शोधत याच्यावर नंबर मिस कॉल आहे कोणाचा?
याची सर्व भाविक भक्तांनी
आजकाल एक टाइम जेवणार नाही कोणी, पण पदरात बांधू नाही देत, साडी खराब होते.
काय आहे त्याचं? आणि मी काय केलं नाही म्हटलं. त्याचं पास हे काय हो?
काय नाव विचार दिले, नाव विचार ना.
त्याचं काय
काय नाही इतक्यात.
थांब आहे का?
तिकडे असेल मग. ते ते राणीताई आहे ना तिकडे. ते बघ इकडे.
इथंच बसा लागते आज पायरी.
आता विचार येते तुमच्या सूचना ऐकून जेवायला जाऊ की नाही.
शेवता आहे का? ते आताच दिसले. दादा आले ना इकडे, या ना घरी. घरात हो, घरी मनोज भाऊ.
मग मला फोन येईल ना.
मस्त बाय.
गौरव रावचे हॅलो.
तुम्ही तिकडून जा, मी देतो तुम्हाला.
ये ना ताट आणते.
ते तिकडं आहे बकेट, हे नेत आहे ते ताट.
ते दिसला.
दिसले का? हा, ते कोणतं आहे?
काळा शर्ट घालून ना.
हो, तेच होय. तुम्ही म्हणताय ते. ते शेवट आहे एकदम तिकडे. तिकडून जा ना. लेडीज नाही तर अशी जा, तिकडून भेटा, अशी जा, भेटा.
तू एक काम कर, दादूले पनीर घरून दे.
या ठिकाणी उल्हासनगरवासियांचं असणारे
इथेच बसून राह.
नाही जी, जा ना तुम्ही तिकडून.
कोण
भेटून घ्या.
सर्व
हो, जा ना.
चल बाळा, आपण जेवण करायला जाऊ.
आभार.
नेव.
आपण प्रत्येक
नाही नाही, आणते दुसरी.
इथे जा, समोर जा.
मायमाऊलीने किंवा ज्या पद्धतीनं माऊली भक्तांनी एका शब्दावर आम्हाला प्रत्येक गोष्टीची या ठिकाणी
घ्या, उचला तुम्ही तिकडे.
हो.
ते तिथे कोणत्या
वस्तूची देणगी दिली, त्या सर्व देणगीदात्यांचं या
जा तुम्ही सरळ जा.
पोरी आहे पोरी.
ठिकाणी मनापासून आभार, खूप खूप धन्यवाद.
थांब आला, थांब तिथे थांब.
भविष्यात सुद्धा असेच मदत आम्हाला तुमच्याकडून मिळत राहो
तुम्ही जा काही.
पंगत नाहीये, <laughs> बफे आहे.
आणि उत्तरोत्तर आम्ही
हाय राहुल भैया, मी यवतमाळची
तुम्ही भेटून
तुमची आम्ही ऋणी
आहे रे.
आणू का मी बस.
आहोत आणि तुमच्या ऋणातून या ठिकाणी मुक्त होणार नाही, कारण आम्हाला या ठिकाणी हा कार्यक्रम
नाही, यांचे मोबाईलच मिळून घेऊन जा म्हटलं, मी येत नाही म्हटलं.
नाही तर
भविष्यात सुद्धा अशाच पद्धतीनं पार पाडायचा आहे. तरी आपण या ठिकाणी आम्हाला जी भरघोस मदत करा, जी देणगी देता किंवा या ठिकाणी मदत करता, त्या सर्वांचं या
जेवायचं आहे ना?
जाऊ तुम्ही बसा दोघं जण, आणतो.
मंडळाच्या वतीनं मी खूप खूप या ठिकाणी आभार मानतो.
हे माझं घर
कार्तिक कुठे गेला का?
बॅक साईडनी.
दिसलाच नाही मला बरंच वेळ.
ते पूर्ण काय कशा खाल्लं कडूवाला पेंडा कशाला खाल्ला?
जा मी पाहते मी.
कुत्रा चावला, तिला काही भात खायला जमत नाही. ती नुसते मसाले भात खातो, मसाले भात.
म्हणजे इंजेक्शन
आता 8-10 दिवस म्हणजे 15 दिवस झाले.
नाही सांगितलं ना.
घराजवळच चावलं. खेळत होती.
इंजेक्शन आधी चालू असेल मग.
चावलं काय पायाला
कुठे कोणतं बाई?
आता ते जखम कशीच आली, पण ते भात नाही का पथ्य करायला लागते म्हणते ना, तर खूप होता.
कोणचे कोणचे? हो, बरंच आहे हो.
आता आता बसलं.
काय बाई लेकराले बरं झालं, महिना झाला.
तिला भातच नाही वाटत आहे. 15-20 दिवस झाले.
नको वांगी चालू.
तिकडे मंदिरात मसाले भात होता, पोळ्या बेसन होता होता.
भात नाही झाला.
बाय. पोळ्या बेसन काही जेवत नाही लेकरं.
सर्व माऊली भक्तांचे या ठिकाणी स्वागत.
हे इथेच आहे, इथे गर्दी नाही तिला ताट आहे वाटते समोर.
काय काय आहे हो जेवणात?
सर्व माऊली भक्तांना एक नम्र विनंती की आपण
जेवणात काय काय आहे हो?
पाहू दे ताटात.
आपल्याला जेवढं लागतं तेवढंच प्लेटमध्ये घ्या. अन्न हे वाया जाणार नाही, अन्न हे उष्ण फेकल्या जाणार नाही आणि त्यासाठी आपण जेवढं आपल्याला लागतं तेवढंच घ्यावं.
जिलेबी दिसते. बेसन आहे, भाकर आहे. मला ते भाजी समजली नाही त्या वाटीतली तर. खास
ना पालक वरण वगैरे असेल.
अन्न हे प्लेटमध्ये वाया जाणार नाही किंवा फेकल्या जाणार नाही, उष्ण राहिल्या जाणार नाही, याची सगळ्यांनी काळजी.
पोहे नाही
घ्यावी.
भाकरीवर जोर जास्त आहे यायला.
भाकर कधी नव्हे ते खाल्ल्या जाते ना.
हो, भेटत नाही ना आणि कोणा कोणा बनवत
या ठिकाणी जी वाहनं आहेत, टू व्हीलर असेल, फोर व्हीलर
<chuckles> भेटत नाही, नाही बनवत नाही लोक. <laughs>
हा.
असेल, त्या सगळ्यांना या ठिकाणी हा रामदासीचा रस्ता
भेटत नाही, नाही बनवत नाही.
हो, बनवत नाही.
<laughs>
असल्यामुळं या ठिकाणी वाहतूक चालू असते.
भेटते, बनवत नाही.
हा, आजकाल भेटते सगळ्यांनाच सगळं.
त्यामुळं ज्यांना गाडी पार्क करायचं आहे, ठेवायचं आहे आणि प्रसाद ग्रहण करायचा आहे, त्या सर्वांनी मंदिराच्या मागे, गजानन माऊलीच्या मंदिराच्या मागे एक बजरंगबलीचं मंदिर आहे, त्या ओपन स्पेसमध्ये, त्या खुल्या मैदानामध्ये आपल्या गाड्या, आपले जे वाहनं आहे ते मात्र लावू शकतात, ठेवू
जी जी, दावत चल रही है मंदिर में.
बाबाचा फोन बंद नाही आला वाटते.
शकतात.
उचललं नाही. जेवण जेवण पण करत नाही. गुंडरे केस, त्या बावली सारखी केस, तेल गिल नाहीच की लावत का?
आली का? जेवण झालं का?
नाही नाही.
नाही का? आल्या का बाई? आलेच नाही? येत नाही का?
प्लेटमध्ये नुसते
येईन ना.
हो, मी फोन लावला होता, मला वाटलं आल्या काय की.
राहणार नाही अन्न, त्याची काळजी घ्या.
मी फोन लावला तर बाई म्हणे मला वेळ लागतोय म्हणे, प्रीती आहे म्हणे, जा म्हणे.
महाप्रसादाचा कार्यक्रम आहे.
नाही आली का? जेवण केलं? जेवण केलं? जेवण बरंच नाही याला खोकला शिवाय.
याला हिचं तर आता कान दुखायला लागला होता.
हो, सांगत होती. ए अभिज्ञा, ए अभिज्ञा, ए
कुठे खाल्ले याच्यात कोणाच्या?
हे बघ अभिज्ञा, ते अभिज्ञा, ए अभिज्ञा, ए
काय घेताय बाबा एवढे मोठे? 10 मिनिटं आजी बाहेर इकडं
ये. शिवांश कुठं आहे? शिवांश,
व्हिडिओ म्हणलं हे.
ए शिवदादा, ए शिवदादा, अभिज्ञा, ते अभिज्ञा आली आली.
पार्क दिसला का रे? इकडं खेळत होता ना तिथं. जेवला ते नाही, गेटच्या बाहेर नाही गेला बाबा. मग मला पाहिलंच नाही का
स्वयंसेवक यांनी आपापली जबाबदारी पार पाडावी. आपण जबाबदारी पार पाडतच आहात, तरी मात्र ती
न्यालिका, न्यालिका सोबत खेळायला येते का मग?
जेवल्या का हो?
जबाबदारी आज हा प्रसादाचा कार्यक्रम सगळ्यांच्या
पोट भरलं ना?
जेवण झालं?
या ठिकाणी मदतीची गरज आपल्याला आहे आणि त्या
झालं तुमचं खरं?
फोटो काढायला लागेल ना ते.
सर्वांनी या ठिकाणी यथोचित मदत करत आहात, तरी मात्र आपण सर्वांनी आपापले कार्य चांगल्या पद्धतीने पार पाडावे.
जेवणाच्या बाहेरचा नंबर. मंदिरात आता गर्दी खूप आहे.
मंदिरात फोटो अलाउड नाही म्हणे.
नाही, मंदिरात नाही, हे जेवण बघा. हे अभिज्ञा, न्यालिका येतो मग खेळायला? हो म्हणते.
तर येतच नाही ग.
हो, ज्या ठिकाणी महाप्रसादाचं काउंटर लागलेलं आहे त्या ठिकाणी
<laughs>
रेडीमेड होय ब्लाऊज.
आपण खालीच बसू नये, कारण त्या
हो.
हो का?
ठिकाणी जे
अमरावतीला घेतलं.
नाही.
महाप्रसाद घेण्या भक्त मंडळी येत आहे त्यांना
इथूनच घेतलं होतं, ऑनलाईन घेतलं होतं.
ऑनलाईन घेतलं आणि माप कसं समजलं बरोबर तुला?
अडचणीत जात आहे, तर आपण थोडं लांब बसावं.
फ्री साईज मध्ये येते ना, वेलवेट आहे.
बसायचंच असेल तर एक तर हे या ठिकाणी बसायसाठी तर अपुरी जागा पडत असेल तर थोडंसं दूर जाऊन बसावं, कारण ज्या ठिकाणी काउंटर लागलेले आहे त्या ठिकाणी आपण महाप्रसाद ग्रहण करून
वेलोट आहे हो. पाणी लागलं म्हणे का?
नाही,
बसत आहात त्या ठिकाणी किंवा
10-12 फूट झाली म्हणा.
10-12 हो.
महाप्रसाद करत असताना बसत आहात तर ते अडचणीत होत आहे.
किती फुटावर सांगितलं पाण्याचं?
ती अडचण होऊ नये महाप्रसाद घेणाऱ्या व्यक्तींना आणि आपल्याला सुद्धा अडचणीत होऊ नये म्हणून त्या ठिकाणी थोडंसं लांब बसावं ही नम्र विनंती.
ते काय आता पण सांगितलं असं नाही, पाणी आहे बा इथं असं.
जी वाहनं आहे या ठिकाणी टू व्हीलर असेल, फोर व्हीलर असेल तर ती मात्र आपण या मंदिराच्या मागे, गजानन महाराज मंदिराच्या मागे या ठिकाणी खुलं मैदान
आरवशी जावं लागते.
तुम्हाला वेळ पडत आहे, गावात असून वेळ भेटत
बजरंगबलीचं मंदिर आहे, त्या ठिकाणी आपण पार्क कराव्या.
मग गावात असून मग गावातच वेळ नाही भेटत, बाहेर
नाही तुम्हाला.
काउंटरच्या जवळ जास्त गर्दी होणार नाही याची सर्वांनी काळजी घ्यावी, कारण ते वाढत असताना, सर्व करत असताना ते अडचणीत होत आहेत.
जाऊन लागते.
तरी मात्र भाविक भक्तांना नम्र विनंती की त्या ठिकाणाहून थोडंसं आपण महाप्रसाद ग्रहण करत असताना थोडंसं लांब बसावं किंवा दूर उभं राहावं.
हो दीपाली, तुला म्हणलं आईला घेऊन ये म्हणलं, ये ना प्रीती.
कार्यक्रम.
आता कधी येऊ? <laughs> विचारच येते, लई काम असते एका दिवसात.
पावतीचं काउंटर मंदिराच्या डाव्या बाजूला त्या ठिकाणी ठेवलेलं आहे.
मग काय काय करून काय काय नाही असं होते.
देणगी देणाऱ्यांनी, भाविक भक्तांनी त्या ठिकाणी देणगी द्यावी आणि रीतसर पावती घ्यावी त्या ठिकाणाहून.
हो, साऊंड म्यूट आहे. बाय पप्पी दे.
निहारिका बाय पती तू येतो माय खेळायला? निहारिका सोबत खेळत होता ना मग अभि देखील नाही, जास्त दूर नाही, काहीच नाही.
जास्त दूर नाही वाटत, जास्त दूर नाही वाटत.
नाही
येतो म्हटलं कन्न कन्न तर.
आता मी तर किती येते,
हो
मी तर किती वेळ येते. काल आली होती, आज सकाळी आली होती 11:30ला.
हो ना.
सवय झाली ना इकडे जरा आता.
आता प्लॉटचं जाणं येणं सुरू
आम्ही पण एक दोनदा तिकडे आलो ना ते बीसी वाल्यांकडे वगैरे, तर जास्त दूर नाही वाटत.
हो, काहीच नाही वाटत.
एकदा म्हणजे येणं जाणं सुरू केलं.
हा.
आता आमच्या प्लॉटचं जाणं येणं सुरूच होतं तर काहीच नाही वाटत एवढं.
हम्म.
ए अभिज्ञा बाय.
चला चला बाय, आपण पण जेवण करायला जाऊ.
हे निहारिका बाय.
अन्न हे
अरे आंटीने पप्पी घेतली.
वाया जात आहे, उष्ट फेकलं जात आहे, तरी आपण अन्न हे
<laughs>
तुझ्या मम्मीने नाही लावली म्हणून ती लावून दिली.
तेवढंच घ्या, तेवढं आपल्याला लागतं आहे. महाप्रसाद ग्रहण करत असताना अन्न हे वाया जाणार नाही, उष्ट फेकल्या जाणार नाही, याची काळजी घ्यावी.
तर समीक्षा पाणी दे इकडं, मी पोळी आणतो त्यांची.
चल ना बाळा, आता जायचं ना. आ मी जाते जेवण करायला आता. आ हे बघ आता मोबी ठेवून दे ना बाळ. हम्म.